मुक्ताबाई गोपाळ पाटील सरोडे.
पहिली माझी
पहिली माझी ओवी गा वसुदेवा देवकीला, आणि पहिली माझी ओवी गा वसुदेवा देवकीला, आणि पोटी देवा अवतरीला ये रे बा विठ्ठला, पोटी देवा अवतरीला ये रे बा विठ्ठला. दुसरी माझी ओवी गा गोपाळांच्या बरोबरी, दुसरी माझी ओवी गा गोपाळांच्या बरोबरी, वृंदावनी गाई चारी ये रे बा विठ्ठला, वृंदावनी गाई चारी ये रे बा विठ्ठला.
इडा ना, इडा ना, ती माणसं दाखवायला आल्यात, माणसं दाखवाय सांगायला आल्यात.
बसा बसा आजी बसा, काही नसतं.
तसे लय कडक आहे त्यांचं, कडक आहे त्यांचं.
होय.
बर बर असं म्हणा.
मी
तिसरी माझी ओवी गा कोड्या करू लागला, तिसरी माझी ओवी गा कोड्या करू लागला, आणि यशोदेनी बांधिला तू ये रे बा विठ्ठला, आणि यशोदेनी बांधिला तू ये रे बा विठ्ठला. चौथी माझी ओवी गा गवळ्यांच्या घरोघरी, आणि चौथी माझी ओवी गा गवळ्यांच्या घरोघरी, दही दुधा लोणी चोरी ये रे बा विठ्ठला, आणि दही दुधा लोणी चोरी ये रे बा विठ्ठला. पाचवी माझी ओवी गा कृष्णाची लीला, आणि पाचवी माझी ओवी गा कृष्णाची लीला, आणि शोभा लागे चरणाला ये रे बा विठ्ठला, आणि शोभा लागे चरणाला ये रे बा विठ्ठला. सहावी माझी ओवी गा सखुबाईच्या भक्तीला, आणि सहावी माझी ओवी गा सखुबाईच्या भक्तीला, आणि पांडुरंग भुलला ये रे बा विठ्ठला, आणि पांडुरंग भुलला ये रे बा विठ्ठला. सातवी माझी ओवी गा चोखोबा तो संत भला, आणि सातवी माझी ओवी गा चोखोबा तो संत भला, आणि अंगी देवा राबविला ये रे बा विठ्ठला, आणि अंगी देवा राबविला ये रे बा विठ्ठला. आठवी माझी ओवी गा दामाजी पंताला, आणि आठवी माझी ओवी गा दामाजी पंताला, आणि धान्य दिले जगाला तू ये रे बा विठ्ठला, आणि धान्य दिले जगाला तू ये रे बा विठ्ठला.
भक्तासाठी मार झाला ये रे बा विठ्ठला. आणि भक्तासाठी मार झाला ये रे बा विठ्ठला. नववी माझी ओवी गा ध्रुव बाळा रुसला. आणि नववी माझी ओवी गा ध्रुव बाळा रुसला. आणि अरण्यामध्ये बसला तू ये रे बा विठ्ठला. अरण्यामध्ये बसला तू ये रे बा विठ्ठला. दहावी माझी ओवी गा आडळ पद दिले त्याला ये रे बा विठ्ठला. आडळ पद दिले त्याला ये रे बा विठ्ठला. आणि ये रे बा विठ्ठला. आडळ पद दिले त्याला ये रे बा विठ्ठला. बस.